नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण मॅकरोनी पास्ता कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथं दोनशे ग्रॅम पास्ता घेतलेला आहे आणि यामध्ये मी हा एव्हरेस्टचा pastamasala टाकणार आहे. सुरुवातीला दोन ग्लास पाणी आपल्याला कढईमध्ये गरम करून घ्यायचे आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला पास्ता कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. वरतून आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. थोडे आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे, म्हणजे हे पास्ता तेल टाकल्यामुळे एकमेकाला चिपकत नाही. आणि पाच मिनिटं आपल्याला हे पास्ता शिजवून घ्यायचे आहे. आता पास्ता बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आपण बघणार आहोत. यासाठी मी इथे एक शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, तसेच एक कांदा, एक बारीक चिरलेला tomato, tomato ketchup, pastamasala, दोन ते तीन हिरव्या मिरची आणि कोथिंबीर घेणार आहोत. पास्ता शि आता आपला पास्ता शिजलेला आहे, आपण बघू शकता. आपण दाबून हा पास्ता शिजला की नाही हे आपण चेक करू शकतो. आता पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. मोहरी जिरे चांगले तडतडल्यावर आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी इथं चिरून घेतलेल्या आहे. तसेच शिमला मिरची टाकून घ्यायची आहे. कांदा टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकून घ्यायचे आहे आणि हे सर्व आपल्याला तेलामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. हळद टाकून घ्यायची आहे. या भाज्या शिजल्यानंतर आपल्याला pastamasala टाकून घ्यायचा आहे आणि हे मसाले आपल्याला चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे. छोटी वाटी मी तर टोमॅटो केचप घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे आणि भाज्यांमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चांगल्या भाज्या शिजून झाल्यानंतर आपल्याला शिजवलेला पास्ता टाकून घ्यायचा आहे आणि भाज्या, मसाले आणि मॅकरोनी पास्ता आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. वरतून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे.
आणि आता वरतून झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटं हे मॅकरोनी पास्ता शिजवून घ्यायचा आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपला मॅकरोनी पास्ता बनवून तयार झालेला आहे. अगदी सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. आपण नक्की एकदा घरी रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास रेस रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लहान मुलांना आवडणारी ही रेसिपी आहे. एकदा नक्की घरी बनवून बघा. धन्यवाद.